जे बिबटे लोकांचा जीव घेण्यासाठी सरसावले त्या दोन बिबट्यांना शूट ॲट साईट करून टाकलेलं आहे. जंगल आणि गावच्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी बिबट्यांना किंवा वाघांना जे अन्न पाहिजे, म्हणजे त्यांना भेकर पाहिजे, लांडगे पाहिजे, ससे पाहिजे, ते उपलब्ध नाहीत आणि म्हणून त्याच्या तात्पुरता पर्याय म्हणून ह्या शेळ्यांकडे बघितलं गेलेलं आहे. बघा, मी विधान भवनात असं म्हटलेलं आहे, म्हणजे विधानसभेमध्ये, की हे जंगलातले बिबटे नसून हे ऊसातले बिबटे आहेत.
खाली घ्या बूम.
त्यांना त्यांचा अधिवास जंगल हा नव्हताच. ऊसाच्या शेतीमध्ये त्यांचा जन्म झाला, ऊसा शेतीमध्ये ते वाढले आणि जंगल आणि गाव याच्या मधोमध त्यांचा वावर असल्या कारणानं तो मानवावर त्याचा हल्ला होतो, काही लोकांचे जीव जातात. परंतु एकूणच ते हल्ले रोखण्याच्या अनुषंगानं वन खातं सक्रिय झालेलं आहे. आता पुणे जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पिंजऱ्यांची त्या ठिकाणी एकूण सगळी सेटअप केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये बिबटे पकडले गेले. जे बिबटे लोकांचा जीव घेण्यासाठी सरसावले त्या दोन बिबट्यांना शूट ॲट साईट करून टाकलेलं आहे. तर भविष्यकालामध्ये गोळी घालणं हा पर्याय नाही, परंतु हल्ले न वाढण्याकरता ज्या उपाययोजना करायच्या त्या सगळ्या उपाययोजना चालू केलेल्या आहेत आणि याच्यात यश मिळेल असा माझा विश्वास आहे. हे बघा, शेली हा अन्य पंधरा उपायापैकी एक उपाय तो आहे. शेलीच त्या ठिकाणी बिबट्याला द्यावी अशा प्रकारचा काही लोकांचा गैरसमज, आणि त्या शेल्या काही जंगलात सोडल्या जाणार नाहीत. जंगल आणि गावच्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी म्हणजे बिबट्यांना किंवा वाघांना जे अन्न पाहिजे, म्हणजे त्यांना भेकर पाहिजे, लांडगे पाहिजे, ससे पाहिजे, ते उपलब्ध नाहीत आणि म्हणून त्याच्या तात्पुरता पर्याय म्हणून ह्या शेळ्यांकडे बघितलं गेलेलं आहे. भविष्यकालामध्ये अनुषंगाने अनेक उपाययोजना करण्याचं ठरलेलं आहे आणि विश्वास आहे की लवकरात लवकर त्याच्यातून मार्ग निघेल. नाही बघा, बाब अशी आहे की हा प्रयोग पुणे जिल्ह्यामध्ये त्यावेळचे एक अधिकारी खडसे म्हणून त्याने तो केला आणि तो यशस्वी ठरला त्या परिसरामध्ये. आता सोशल मीडियावर याविषयी कोणाचं भाष्य आलं तर प्रत्येक लोकशाहीमध्ये प्रत्येकाला एखाद्या घटनेवर, भाष्यावर भाष्य करण्याचा अधिकार आहे. कोणी केलं म्हणून अदरवाईज फार मनाला लावून घेण्यासारखं नाही.
तो एक पंधरा उपायापैकी एक उपाय म्हणून त्या ठिकाणी नमूद केला. लोकांनी त्याचाच जास्त गाजावाजा केला. ठीक आहे, शेवटी आत्ताची बातमी संध्याकाळी ती थोडीशी ओसरून जाईल. हे बघा, हा प्रश्न हा गृह मंत्रालयाशी आहे, परंतु पालघर जिल्ह्याचा आपण उल्लेख केल्यामुळे मी आताच आपल्याकडून गेल्यानंतर तिथले पोलीस अधीक्षक देशमुख आहेत, त्यांच्याशी याविषयी चर्चा करणार आहे आणि जी टोळी आहे ती कायमची नेस्तनाबूत करण्याच्या अनुषंगाने आदेश दिले जातात. बघा, प्रश्न असा, एकदा टोळी नेस्तनाबूत करायचे म्हटल्यानंतर सर्वकष दाही दिशाने त्या गोष्टीकडे बघितले जाईल. त्या ठिकाणी कुठलाही प्रवृत्तीचा माणूस तो कुठल्या धर्माचा, जातीचा, पंथाचा, वर्णाचा, पक्षाचा याचा बोलायचा ठेवला नाही, ही निश्चितपणे सांगतो.